तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर मित्रांनो आमच्या वाफ्यात काल तर थोडंसं काढला आणि सगळे वाफे लावचे आहेत खालचे आणि तिकडचा तरव काढायचो. हा हे काढता. नमस्कार मित्रांनो, मी Surya Dongare, मी मालवणी माणूस आहे. कोकण प्रवासामध्ये तुमचं सर्वांचं मित्रांनो स्वागत करतो. तर मित्रांनो आता सगळीकडे लावणी चालू झाली आहे. तरव काढायचो वाफ्याने, पाठीमागे शाळा म्हणजे आहे तरव काढता. आणि हो आमच्या शुभांगीचा तरव जो आपण पेरलेलो होतो तो आज काढूचो. हा दुपारी थोडंसं लावूचो. काय
हो, दुपारी थोडं लावूचा.
हा दुपारी थोडं लावू. तर फटाफट तरव काढून घेऊया. चपाचप चपाचप पाठ बसा घाललाय. तर वाप्यात पाणी नाही आधी, आता ऊन पडला मस्तपैकी. जरा जरा पाऊस पडत राहावं आणि तरव काढता फटाफट. तर मित्रांनो माझ्या आहे तरव कशी काढता बघा फटाफट, एका हातान दोन हातान नाही.
दोन हे काय असं
हां आता बघा स्पीड बघा असला तो, माहिती बघा स्पीड बघा असला तो.
हात.
हां
सुक पाणी नसला काय पटापटा होईत ना.
पाणी आहे ना, जरासं पाणी कमी वाप्यात.
हम्म.
ते सगळं तरव आपल्या काढूचो आणि मोठो वापो आहे सगळ्यात. वापो आपल्याला लावूचे आहेत संध्याकाळी, ते लावून झालेले आहेत. तर मित्रांनो आता दुपारचे वाजलेत, संध्याकाळ झाले, चार वाजले. आणि इकडे या साईडीक लावणी चालू झाली आहे. आणि या साईडीक दोन वाफ्यांचं चिखल करून संतू काका तिसऱ्या वाफ्यात गेलो. हे बघा. आणि मग मजा करता भान ग भान घ्या हे भान घ्या. चिखल झाल्यानंतर असे पेंडे टाकूच लागतात. म्यार बांधता, कडनं म्यार बांधायची आणि त्याकडनं लावणी करू जायची. हा संतू काका तो नाही हा तो हा पकड नाही मी एक वापो आमचं लावून झाला.
हो, अजून ते अजून मग.
तर मित्रांनो तरव काढून झालो हा. आणि पुन्हा एकदा दुसऱ्या दिवसाचं काम.
तर तिकडची लावणी चालू झाली आणि इकडचं चिखल.